ठाणे पोलीस आयुक्तालयातील पोलीस मुख्यालयात आज smart headquarter duty management application या ॲपचे उद्घाटन ठाणे पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन श्रीकांत पाठक, पोलीस उपायुक्त मुख्यालय 1 डॉक्टर श्रीकांत परोपकारी, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2 प्रवीण बनसोड, तसेच पोलीस मुख्यालयातील पोलीस अधिकारी, अंमलदार व बिनतारी संदेश विभागातील पोलीस अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. सदर ॲप्लिकेशनमुळे वेळेचे नियोजन, कर्तव्यामध्ये पारदर्शकता, हजेरी व्यवस्थापन जलद गतीने करण्याकरता कर्तव्याचे नियोजन जलद गतीने होण्यास मदत होणार आहे. तसेच पोलीस अधिकारी, अंमलदार यांना त्यांना नेमण्यात येणाऱ्या कर्तव्याची माहिती जलद गतीने त्यांच्या मोबाईलवर उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त कर्तव्यावर हजर असलेले अंमलदार केलेली कार्यवाही व कार्यमुक्त याचा अहवाल सदर ॲप्लिकेशनमुळे उपलब्ध होणार आहे. पोलीस अधिकारी, अंमलदार यांना मुख्यालय येथे हजेरीसाठी येण्याची गरज लागणार नाही. ॲपद्वारे हजर मनुष्यबळाची माहिती तत्काळ मिळणार असल्याने पोलीस अंमलदारांच्या बहुमूल्य वेळेची मदत होणार आहे. तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हजर मनुष्यबळ व कर्तव्यावर नेमलेल्या माहितीचा अहवाल एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. हे smart headquarter duty application management app police मुख्यालय येथे सुरू करण्यात आल्यामुळे पोलिसांच्या दैनंदिन कर्तव्यात पारदर्शकता व वेळेची मोठ्या प्रमाणात बचत होणार असल्याने पोलीस अंमलदारांनी समाधान व्यक्त केले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.